नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आम्ही जानोरीमध्ये आहोत, बरोबर. बाबुराव काठे अतिशय हसत खेळता असं व्यक्तिमत्व, तेवढंच मेहनती पण आहे. आणि त्याच्यासोबत आहेत शरदभाऊ काठे, जे सगळ्यांना माहिती आहे की त्यांचा रेड डायमंडचा प्लॉट अतिशय सुंदर प्लॉट असतो, नियोजन व्यवस्थित असतं.
हो.
आता बाबुराव भाऊंच्या घरी सध्या लग्नाचं वातावरण सगळे आहे, पण त्यांचं पेरूचं नियोजन जर तुम्ही बघाल तर साधारणतः किती बाय कितीचा हा अंतर किती आहे?
नऊ बाय पाच.
हे नऊ बाय पाचचा अंतर आहे. पूर्ण उन्हाळा पास केला, उन्हाळा पास केल्यानंतर गळ वगैरे पूर्ण थांबून बऱ्यापैकी सेटिंग त्यांची आहे, थिनिंग
थिनिंग केली.
थिनिंग केले, शेंडा स्टॉपिंग झाला.
त्यांनी केली आहे. पण हे सगळं करताना भाऊ काय तुमचा अनुभव होता, काय नाही, सरांचं तुम्हाला कसं मार्गदर्शन भेटलं, कुठल्या सरांचं
त्यांच्याच मार्गदर्शनाने हे व्यवस्थित झालं सर. त्यांनी दिलेले हात मारले, त्यांनी सांगितलेलं खा <coughs>
म्हणजे तसं हातमध्ये म्हणजे काय कोणतं काय मारले सर तुम्ही सांगा तसं बोलताना म्हणजे तुम्हाला.
जसा जसं झूम आहे, प्लॅनोपिक्स आहे.
पण आहे,
बरोबर जाणं.
हां.
डॉक्टर रूटमॅक्स आहे.
निमॅटोडसाठी त्यांनी निमॅटोशील, किटाचेन, डॉक्टर रूटमॅक्स हे कंटिन्यू दोन महिन्याला देणं चालू असते.
हां,
म्हणजे आज नाही तर झाड आहे ना पूर्ण हे होते, काय वीक
वीक होते.
हो, वीक होते, झाडं वीक होते.
होते.
आता याच्यावरती सेटिंग पण एकदम सुंदर आहे, म्हणजे खूप हा ना.
हो, थिनिंग करून सुद्धा एवढे राहिली.
मग थिनिंग करून एवढे आता हे काय ड्रॉपिंगचा याचा विषय राहणार नाही. याची बऱ्यापैकी लिंबू साईज एकदा झाली, लिंबू साईज झाल्याच्या नंतर आपण त्याला फोमिंग करणार आहे. जमिनीला सगळ्यात महत्त्वाचा उतार पाहिजे असतो, तो उतार एकदम प्रॉपर आहे तुमच्या जमिनीला, बरोबर.
फवारणी त्यांची वेळोवेळी चालू, फवारणी वेळोवेळी चालते.
म्हणजे कितीही पाऊस आला तरी प्रॉब्लेम नाही. आणि फवारणीचं नियोजन पण फवारणीमध्ये सर आता सध्या काय काय
पाणी थांबत
ते त्यांनी फवारणीमध्ये आता त्यांनी अं, म्हणजे तुमचं रोको सुनामी आहे, परत तुमचं अं, आळीसाठी
तुम्ही सांगा थोडंफार.
सफल निम आहे.
सफल सफल निम सगळे.
आळीसाठी फायटर, सप्पलनीम,
आणि
सर्व व्यवस्थित.
लोटस मायनर,
दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं जो निमॅटोड असतो, तर निमॅटोडसाठीचं, निमॅटोड कंट्रोलसाठीचं खाली गब्बर तर सोडतात, पण निमॅटोडसाठीचं निमॅटो शिल्ड आहे, निमॅटो किल्ड म्हणून पण एक आहे, ते पण चांगले आहे, बरोबर.
खाली गब्बर सोडतो नेहमी आम्ही.
त्यांचं चांगले रिपोर्ट आहे.
म्हणजे त्याचे रिपोर्टही चांगले आहे. नियोजन तुमचं वय किती सध्या तुमचं?
होय, पंचावन्न.
पंचावन्न वाटत नाही, म्हणजे पस्तीसचेच वाटतं. असे तरुण एवढे जी एनर्जी आहे ती एनर्जी ती एनर्जी खरं एकदम चांगली आहे.
एनर्जी
शरद भाऊ सोबत आहे शेजारी म्हटल्यावर तरुण माणूस तुमच्या सोबत आहे.
शरद भाऊ आहे, रेड डायमंड किंग आहे सोबत काही.
<laughs> रेड डायमंड किंग तेच ना, रेड डायमंडचं कुणाला सक्सेस जेवढं जसं होत नाही तसं यांचं एकदम प्रॉपर चालू आहे.
बरं,
फक्त आता इथून पुढे जे आहे तुम्हाला जी काळजी घ्यायची आहे, बरोबर, बुरशीनाशक तुम्हाला व्यवस्थित हे करायचं आहे, सुनामी, बरोबर.
हां, अगदी अगदी. हा, हो
साईजला वगैरे सगळं काम करतात.
त्याच्यानंतर खालून जे खतं द्यायचे ते खतांचं नियोजन तुमचं प्रॉपर व्यवस्थित असायला पाहिजे, बरोबर.
हो सर सांगतील ना.
म्हणजे बारा सहा बावीस, झिरो साठ वीस आणि हे गब्बर याच्यासोबत हे जर सगळं प्रॉपर गेलं तर याची साईजला मदत होणार आहे.
हो, गब्बर
मध्ये मध्ये तुम्हाला कॅल्शियम चालू ठेवावं लागणार आहे.
हां,
कॅल्शियममध्ये हायड्रोस्पीड तुम्ही घ्या, टर्बो कॅल्शियम तिथे येतं आणि कॅल्शियम नायट्रेट म्हणून येतं. हे हात ह्या स्टेजमध्ये गरजेचे आहे, बरोबर.
आणि हे सगळं करताना गब्बर प्रत्येक वेळेस जायला पाहिजे, जेणेकरून का माहिती आहे की हे सगळे खतं जे आहेत हे खतं आपटेक करण्यासाठी मुळीला चार्ज करतो तो गब्बर. म्हणजे मुळी जर व्यवस्थित झोपेतून जाग जागे जर झालं मग त्याला खायला भेटणार आहे.
आमच्याकडे गब्बर
वीस लिटर गब्बर आणलंय सर,
परी प्रति पंधरा दिवसाला वीस लिटर आमच्या आतापर्यंत दोन कॅन झाल्या.
वीस लिटर.
हो, म्हणजे
वीस लिटर, बरोबर.
कंटिन्यू शेड्यूल चालू आहे.
चाळीस लिटर संपलंय या प्लॉटला पाच गुंठे.
शाबास.
पण कस काय फरक वाटला गब्बरचा फरक?
म्हणजे दिसतंय त्याचा त्याचा फरक वगैरे काय?
एकदम चांगला फरक आहे, म्हणून तर गब्बर
फरक आहे म्हणूनच गब्बर घेतलं ना,
असं आहे
घेतला आम्ही.
फरक आहे म्हणूनच गब्बर घेतलेले.
काय?
बरोबर बरोबर. म्हणजे व्यवस्थित असं सगळं.
हा नाही, समाधान पण पाहिजे, असं नाही का बुवा वापर
नाही नाही, एकदम मस्त.
हे बघा, शेतकऱ्याचं समाधान होणं
शेड्यूल चालू आहे मग नाही,
नाही नाही,
आणि शेतकऱ्याचं नियोजन पूर्ण सगळ्या गोष्टी करणं.
असं नको.
हो, थिनिंग करून एवढा माल शिल्लक आहे. <laughs>
शुभेच्छा तुम्हाला, याचं उत्पादन तुम्हाला चांगलं मिळणार आहे.
धन्यवाद सर.
ईश्वरचरणी प्रार्थना करतो की तुम्हाला चांगलं पैसे, आता हे तर हे झालंय, याचं रेट तुम्हाला चांगले मिळो. आणि सोबतच आपले काटे साहेब पण आहे,
या.
हा या.
त्यांचं एकदम चांगलं स म्हणजे पेरूचं बरोबर हे जे आहेत पेरू पॅकिंग ते पेरू पूर्ण विक्रीपर्यंतचे सगळं त्यांना माहिती आहे.
हो, विक्रीपर्यंत त्यांचं शेत काम करता. हो, चांगल्यापैकी आहे ना.
काय व्यवस्थित कसं वाटतंय प्लॉट? सगळं व्यवस्थित प्लॉट आहे.
सेटिंग.
करा, तुम्हाला शुभेच्छा उद्याच्या लग्नासाठी शुभेच्छा. आम्ही लग्नाला हजर राहतोच.
धन्यवाद, धन्यवाद,
हो,
चालेल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.